मैत्रिणींनो, काल भाजी केली नव्हती मेथीची, आपण तिकडे गेलेलो होतो वैशूच्या घरी. मग आता मेथीची भाजी टाकली. मग मला तर उपवासच आहे, त्या दोघा भाजी टाकू आणि कपडे धुवायला जाऊ. राम राम सगळ्यांना, शोभा काळे ब्लॉगमध्ये आपले सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. आणि नवरात्राच्या घट बसायच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा मैत्रिणींनो. तर चला, सगळं आवरून झालं आहे आता आपलं. भाजी झालेली, पोळ्या राहिल्या आहे. पोळ्या तिकडून आल्या करू आपण. सगळं आवरून घेतलं चकाचक मैत्रिणींनो, तयार पण झाले. आणि आता चला, आपल्याला की मंडळाची देवी बसती आहे, खूप मोठी आहे. तर आपल्याला देवीचं स्वागत करायला जायचं आहे. सगळ्या आमच्या बाया, मंडळांच्या बाया वगैरे, तर आपण जाऊ आता तिकडं. आणि मग तिकडून आल्या पोळ्या वगैरे करू. आणि खूप मोठी देवी बसती मैत्रिणींनो, खूप गरबा, 9 दिवस इतका एन्जॉय करतो आम्ही, खूप छान. मागच्या वर्षी मला पैठणी भेटली होती, माझा नंबर आलेला होता. चिठ्ठ्यांमध्ये चिठ्ठ्या वगैरे टाकते. तर चला, सगळ्यांना शुभेच्छा, अजून एकदा हार्दिक शुभेच्छा देते मैत्रिणींनो. सगळं आवरून झालं आता आपलं, तयार पण झाले मी. तर कसे तयार झाले ते पण सांगा मला. चला आता दुकानाकडे जाऊ, दुकानाकडून मग तिकडं परत बघू आपण. निघाल्या बाया का नाही निघाल्या. मैत्रिणींनो, दुकानात आले, मग दुकानात थोडीशी कामं केले. मग आता आपण चाललो आहे जिथं आपली देवी येणार होती तिथं. तर मैत्रिणींनो, नियमाचं पालन केलं पाहिजे, वेळेवर गेलं पाहिजे. तर माझं असं झालं, मी 11ला मला सांगितलं होतं 11ला जायचे आणि मी 11लाच जाऊन बसले आणि इतका टाईम झाला, एक दोनच बाया होत्या तिथं, बाकी कोणीच नव्हतं. तर बघा किती गर्दी आहे आणि हे इतकी गर्दी मला माहीत नव्हतं, निफाड फाट्यावर एवढी गर्दी राहिली. मिरवणूक वगैरे देवींची, आपल्या आपल्या परीने सगळे आपले आपले मस्त छान. चला चालू मैत्रिणींनो, आता इथं आलोय आम्ही. इथं अजून कोणीच आलेलं नाही आहे, एक दोन बाया आलेले आहे, पोरी आलेले आहे. सगळ्यांनी बांधायचं काम चालू आहे. सगळ्यांना पेट्या बांधून देतो आहे. बघा बघा, चला आता आपल्याला पण पेट्या बांधायचं आहे. पेट्या बांधताय दोघं जण.
लवकर लवकर या सर्वजण.
बोल ना, इथं बोल ना तू. सगळे या म्हणा पटापटा बाया.
सगळे या लवकर पटापटा.
हा. होतं का इथं? बरं.
तुम्ही सांगा, सगळ्यांसाठी आलेलं भारी भेटणार.
हो.
थांब दाखवतो.
8 महिन्यापासून टाकते.
युट्यूबला.
गाडी बांधून देतो.
8 महिन्यापासून चॅनल आहे माझं.
काय नाव आहे तुमचं?
Shobha Kale vlog.
काय माईक घेऊन टाकायचं.
नाही, आता मोबाईलच घ्यायचा आहे नवीन चांगला. मग क्लिअर दिसत नाही ना.
कॉलर माईक घेतलं नाही लावा.
हा, घ्यायचंय घ्यायचंय, माईक आणि ते घ्यायचंय. हा, कर आता. आता ना फोटो काढून घे, मला याला बांधायला आणले मला.
तुम्ही सांगा, साईराम फेटेवाल्यांनी एकदम मस्त फेटे बांधले.
काय सांगू?
साईराम फेटेवाले दादांनी खूप चांगले फेटे बांधले.
बरं, हा आता हा साईराम, साईराम आहे ना, या इथं अलीकडं. हे साईराम पेठेवाले खूप छान पेट्या बांधून द्यायला मैत्रिणींनो बघा आणि यांच्याकडे ऑर्डर द्या. पेठे कोणाला बांधायचे वगैरे असेल तर खूप छान बांधून दिला मला त्यांनी पेटा. यांचा नंबर मी तुम्हाला सेंड करते नंतर पेटेवाल्यांचा. चला ठीक आहे, आता बघू बाया कोण कोण येत आहे खरं.
बंद कर.
हा.
काय तुमचे व्हिडिओ दररोज बघतो आम्ही, असंच ना.
<laughs> बाई काही खरं नाही. आहे बघा, आपल्या दुकानाच्या पाठीमागच्या राहते आता.
दररोज.
त्या मला म्हणते आता तुमचे व्हिडिओ बघतो, मग म्हटलं सांगा सगळ्यांना सबस्क्राईब करायला, व्हिडिओ बघायला सांगा. बोला आता.
काळेबाईचे व्हिडिओ दररोज बघा सर्वांनी. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बस.
इतकं बोलता आलं पाहिजे. काय म्हणायचं?
तेच म्हणताय साईराम मावल्यांनी.
हा, हे सगळे आपल्या नगरमधल्याच बाया आहे मैत्रिणींना, बघू शकता. सांगा तुम्ही, सांगा. हा व्हिडिओ बघत जा, लाईक करा, शेअर करा. बघा बघा, आपण बाया किती लाजत येतात. डेअरिंग करायला पाहिजे. डेअरिंग केली तर आपण पुढे जाऊ शकतो. डेअरिंग कोणी करत नाही, त्यामुळे आमचं चुकलं तर काय करणार आता? आता यांचं काय चुकणार आहे? काहीच करत नाही आहे. डेअरिंग पाहिजे माणसामध्ये. डेअरिंग केली तर आपण चंद्रावर जाऊ शकतो.
आता इथे झालं डायरेक्ट.
डेअरिंग कोणीच करत नाहीये. बाया लाजतात सगळ्या.
मग आता
भाऊ, डेअरिंग लागते ना? किती डेअरिंग आहे माझ्यात, आहे का नाही? अशी डेअरिंग केली पाहिजे. इथं कोणी डेअरिंग करत नाहीये. बोलायला सांगितलं तर कोणीच बोलत नाही. म्हणे चुकलं तर काय करणार आहे आम्ही? काहीच चुकत नाही. हा, आता करते पण.
हाय, माझं नाव सई आहे.
आजी झाली.
हे आमच्या वरी राहता पाचव्यावर, आम्ही खाली राहतो चौथ्यावर. वैशूच्या लग्नात त्यांनी खूप धावपळ केली, खूप मदत केली.
आता ते काय सांगू राहिले?
काय होत नाही, सांगितलं पाहिजे, सांगितलं पाहिजे.
दुसरं सांगा.
दुसरं काय सांगू आता? या बाई पांढरी साडी नेसायची, ती बाई पिवळी साडी नेसून आली. बघा ही, बघा बघा, ही साडी कोणती नेसली त्या बाईनं. बघा, सफेद साडी नेसून यायची, मला ब्लाऊज येत नव्हतं. हा, माझं युट्यूब चॅनल आहे ना. हा, कर बेटा, बंद बंद कर.
व्हायरल होतो.
आता उद्या उद्या तुम्ही डायरेक्ट युट्यूबला.
वाटपडे.
किती लाईक भेटतील पण?
मैत्रिणींनो, आता सगळ्या जमल्या बाया आम्ही. आता निघायचं आहे आपल्याला. आपली देवी पण आलेली आहे, पण मग खूप उशीर. हा मैत्रिणींनो, सगळ्या बाया जमल्या, सगळ्या गोळा झाल्या, पण खूप उशीर झाला, 2 वाजून गेले होते. मग आता निघायचं आहे. आपली देवी आलेली आहे, आता देवीचं स्वागत करायला जायचं. आणि इतकी गर्दी, काहीच समजत नव्हतं कुठं काय कुठं काय चाललंय. तर चला ठीक आहे, बघू आता आपल्या देवीला घेऊन जाऊ. चाललो आहे आपल्या देवीला घेऊन मस्त आणि जंगी स्वागतमध्ये. आणि आमचा आम्हालाच खूप उशीर झाला होता, सगळ्या अगोदर निघून गेल्या होत्या देवी. तर मैत्रिणींनो, असं आमचं स्वागत झालं देवीचं छान मस्त. सगळ्यांनी मला सपोर्ट केला ब्लॉगमध्ये, घ्या म्हणे तुमचे ब्लॉग काढून. तर असं असतं तर माणसाला बरं वाटतं, खूप छान वाटतं मैत्रिणींनो. हे आमच्या तात्याने खूप सपोर्ट केला आम्हाला, मला म्हणे घ्या घ्या ब्लॉग काढून.
ए दादा, फोटो एक सगळ्यांचं काढून दे.
टाटा करा, टाटा करा, सगळे टाटा करा. चाललो म्हणा घरी आता.
चाललो काळे मावशी, आता आम्ही घरी संध्याकाळी येतो.
हो हो, चालेल चालेल. हाय. आपण गेलो होतो देवीचं स्वागत करायला, देवीला आणायला. देवीला आणलं, पण नेमकं गेटमध्ये शिरताना आपली माझ्या मोबाईलची चार्जिंग संपली, तर मोबाईल बंद पडला, कारण चार्जिंग नव्हता. तर चला ठीक आहे, आता आपण ते बघू. आणि आता मी घरी आले होते, 4 वाजता आले, 11ला गेलेली. पोळ्या नाही केल्या, चपात्या नाही केल्या, फक्त काय केली तर भाजी केली होती, तशीच गेले. मला वाटलं लवकर येऊ, पण 4 वाजता आले आले तिथंच प्रसाद भेटला होता आम्हाला साबुदाण्याचा, मी तुम्हाला दाखवलं नाही व्हिडिओमध्ये. आणि तिथंच आम्ही तेवढं ते प्रसाद खाल्ला साबुदाण्याच्या एवढू एवढूला. घरी आले, जराशी 15-20 मिनटं पडले ना, आता दुकानात जायचं आपल्याला, दुकानात जाऊ. चला आता. आला घ्यायला मला गाडीवर. त्याला म्हटलं ये मला गाडीवर घ्यायला.
तर मग आला बघा. तर चला आता आपण जाऊ गाडीवर. आता दुकानात बघू काय काम आहे इथं. आले बघा दुकानात आता. तर आता बघा दुकानातले काय काय कामं करायची. हे बघा, हे हे पहा, साबुदाणा चिवडा आलेला आहे. हे मोठे मोठे चिप्साचे पाकिट पण आलेले. आले घरी, आता स्वयंपाक करू त्या दोघापुरता. तर पनीर आणले. चला ठीक आहे, बघू आता. मी आता एकटीसाठी काय करू फराळाचं, म्हणून हे बघा आता हे लाडू आणले आणि चिप्साचा पुडा. आता हे लाडू दुधात टाकून खाऊ. आणि शुभरात्री सगळ्यांना मैत्रिणींनो. त्याच्यानंतर सगळ्यांना नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा. तर चलू बघा, चला बघा, उद्या बघू काय काय येतं. चला आधी स्वयंपाक करून घेऊ आणि नंतर घट बसू. मग आता काय करणार आहे, असंच राहते धंद्यावाल्याचे कामं. कारण आधी पहिलं धंद्याचं बघावं लागतं, नंतर बाकी घरातलं बघावं लागतं. त्याची भाजी टाकली. तर चला ठीक आहे, आता हे करून घेऊ स्वयंपाक आणि नंतर घट बसू. घट बसवायचं काम चालू आहे. 10 वाजले, पण पानं नव्हती आणली, टाईम नव्हता भेटला. आता ना सीताफळाचे पानं ठेवू त्याच्यावर आणि घट बसू. तर साधा सोपा बसवला आहे घट, कारण आता एवढा काही टाईम नव्हता. त्याला आपण हळद कुंकू लावू.